नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. उल्हासनगर महापालिकेचे नगर रचनाकार यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लाक्षणिक उपोषण स्थगित केले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर शहरातील धोकादायक इमारती रहिवाशांना न्याय मिळावा यासाठी मनसेने लाक्षणिक उपोषण केले असता महापालिकेचे नगर रचनाकार यांनी आश्वासन दिल्याने मनसेने आपले लाक्षणिक उपोषण स्थगित केले आहे. महापालिकेचे नगर रचनाकार प्रकाश मुळे यांनी आश्वासन दिल्याने मनसेने आपले लाक्षणिक उपोषण स्थगित केले आहे. यावेळी मनसेचे जिल्हा सचिव संजय घुगे, शहर अध्यक्ष बंडू देशमुख, शहर सचिव शालिग्राम सोनवणे, उपशहर प्रमुख सचिन बेंडाके, मुकेश सेठपलानी, सुभाष हटकर, विभाग अध्यक्ष सुहास बनसोडे, योगीराज देशमुख, सागर चव्हाण, उपविभाग अध्यक्ष रवी पाल, मधुकर बागुल, सुनील राहेंडे, मनविसेचे शहर सचिव सचिन चौधरी, तन्मेश देशमुख, शाखा अध्यक्ष सुधीर सावंत, संजय नार्वेकर, रवी बागुल यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अधिक वृत्त पाहूया.
उल्हासनगर शहरामध्ये प्रत्येक दिवसाला एक इमारत पडते. त्या इमारतीमध्ये रोज नागरिक मरत आहेत. आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो, थोडा एक दिवस दिवसभर हळहळ व्यक्त करतो आणि विषय संपून टाकतो. परत ती गोष्ट आम्ही विसरून जातो. 2006 पासून आजपर्यंत हे होत आलंय. जवळपास 40 इमारतींमध्ये आतापर्यंत 50 लोकांचा जीव गेला आहे, परंतु प्रशासन आणि सत्ताधारी याकडे लक्ष द्यायला तयार नव्हते. आम्ही वारंवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पाठपुरावा करतोय. आमचे आमदार सन्माननीय राजूदादा पाटील यांनी सुद्धा महापालिकेला या संदर्भामध्ये पाठपुरावा केला आहे. विधानसभेमध्ये त्या विषयसुद्धा मांडलेला आहे, परंतु हे प्रशासन जागी होत नाही आणि म्हणून आम्ही आज ना इलाज असतो शहरातील नागरिकांच्या न्याय हक्कासाठी हे एक लाक्षणिक उपोषण आज तयार घेतलेलं होतं.
पुढचं पाऊल काय असणार आहे?
जर लवकरात लवकर ते धोकादायक इमारतीच्या बाबतीत ठोस निर्णय नाही झाला तर मनसेच्या वतीने मनसे स्टाईलने आम्ही आंदोलन तर करूच, पण या सरकारला आम्ही सांगू इच्छितो की महापौर शिवसेनेचा आहे, पालकमंत्री शिवसेनेचा आहे, मुख्यमंत्री शिवसेनेचा आहे, तर मग अडचण कुठे येते? पण शहरात एक बिल्डर लॉबी तयार झालेली आहे. हे बिल्डर आणि काही राजकीय पुढारी जे आहेत त्यांनी संगनमत करून अशा धोकादायक इमारती पाडायच्या आणि तिथे बिल्डरला पुढे करून ते भूखंड हडपायचे आणि लोकांना 800 रुपये, 1000 रुपये देऊन त्यांचे ते फ्लॅट त्याचे विकत घ्यायचे करता की अना करता. अशा पद्धतीने ते गरीब बिचारे फ्लॅट विकून जे भेटेल ते पैसे घेऊन कुठंतरी आपलं उदरनिर्वाह करतायत. परंतु ह्या सरकारला याचं काही सुख दुःख नाही, म्हणून त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण इथे केलं.
खरा मुद्दा हा आहे.